खूप सुंदर आणि प्रेक्षणीय अशी बिनजोड आपल्याला बघायला मिळाली आणि बिनजोड देखील अशी अं, मैत्रीपूर्वक होते अतिशय. काय म्हणणार, कशी वाटली बिनजोड?
बिनजोड खालीची पहिली गाडी झाली ती एकदम ह्या झाली, म्हणजे प्रेक्षकांच्या मनातली गाडी मथुर आणि लाडू. तिकडं मानगर वादल आणि लक्ष होता देवरुंगचा.
नक्कीच. अं, जसं म्हटलं ना, आज लाडू अं, कुठेतरी आपण गेलेली देखील बदलेला का, जसं अं, वय वाढत चालले ना तसं टॉपचा स्पीड पकडत चालले आणि आज मुंबईचा मा बिंजोडचा बादशाह मथुरसोबत अं, दुसरी वार दुसऱ्या वेळेला झाला गुलाल आणि त्याच्यानंतर दुसरी देखील शरद होती.
बरं.
कसं काय काय झालं, म्हणजे काय विषय झाला दुसरी शर्यतीचा?
विषय म्हणजे दुसरं म्हणजे गाड्या समोर आधीच्या पण गाड्या जाम होत्या समोर आणि आमची गाडी मागं होती, त्यांची गाडी पुढे होती, तर गाड्यांच्या मला थोडी गडबड झाली, मग गाडी कॅन्सल झाली.
अं, दादा आपण बघतो ना मथुरसोबत लवकर सहजासहजी कोणाला पल्ला भेटत नाही. अं, आपलं नशीब एवढं चांगले आहेत की आपल्याला दोन वेळा मथुर पल्ला भेटला आणि दोन वेळा गुलाल घेतला. काय सांगाल त्याबद्दल?
गुलाल म्हणजे बैल पण तो मथुर पण आता चांगलाच पळतो आणि लाडू पण चांगला पळतो, त्यामुळे मग गाडी एकत्र पळते.
अं, दादा पहिल्यांदा कसं काय नियोजन झाला होता?
पहिल्यांदा म्हणजे शुभमदाने आम्हाला फोन केला होता का बैल आपण गाडी पळवायची का, तर आम्हाला बैल होता दुसरा, तर आम्ही तो कॅन्सल करून मथुर टाकला.
हं. हं. दादा काय सांगाल, मथुरमध्ये पहिल्यापासून बैलाची क्रेज किती वाढली?
क्रेज म्हणजे बैल पण आता चर्चेत आला आहे आणि बैल पण आता चांगलाच पळतोय.
हां, मग जेव्हापासून मथुरमध्ये पळाला तेव्हापासून लाडू चर्चेमध्ये आला.
नशीब लागतं मथुरमध्ये पण पळायला, जे नशीब आमचेच.
हां.
दादा कसं आहे माहीत आहे, अं, जसं आपलं नंदी टॉ टॉपच्या मध्येच होता परंतु कुठेतरी पडद्याआड होतो. ज्या ज्यावेळी अं, मथुरसोबत पळाला आणि चर्चेचा विषय बनला. आज अं, लाडूचा अं, क- किती वर्ष असेल, वय काय असेल लाडूचा आता?
लाडूचं वय साडेतीन वर्षाचं आहे.
साडेतीन वर्षाचा.
हो.
आणि जवळपास आपण म्हटलं का आपण एकच लक्ष्मी घेतली आणि तीच आपल्याला चांगले कर्माचं फल म्हणून एक आपल्या दावणीला लक्ष्मी म्हणून लागली आणि एक पूर्ण चर्चे मा- महाराष्ट्रामध्ये आपल्या लाडूचं नाव केलं. काय म्हणणार का विषय?
नाव म्हणजे तो पण आमचा घरची लक्ष्मी आहे आणि ज्याचा ज्यांना स समोरच्याचं चांगलं बघायला लागतं त्याचं चांगलंच होतं.
अं, दादा आपण बघतो ना अं, लाडू पब्लिक चिरून पडतो, काय सांगाल त्याबद्दल? कारण की मुंबईमध्ये पब्लिकनी पळतो त्यालाच किंमत आहे.
पब् पब्लिकने म्हणजे त्याचा दोन्ही खांदी पब्लिकने पळतो, जशी पब्लिक असेल तसं वाढून पळतो अजून.
हां.
प- दादा अं, लाडू कोणत्या कोणत्या खांदी पडतो?
ला लाडू डा डावीला पण पब्लिकने पळतो, उजवीला पण पब्लिकने पळतो.
आज अं, कसं असतं, बैलगाडाला या क्षेत्राला आहे ना टिकून ठेवण्यासाठी बरीचशी अं, मेहनत आणि बरेचसे क- परिश्रम करायला लागतात. आज आपल्यासोबतची सोबत अं, मंडळी आहे ना, मित्रपरिवार, यांचा विषय काय म्हण- यांच्याविषयी काय म्हणणार?
विषय म्हणजे आमचा मित्रपरिवार जाम मोठा आहे आणि त्यामुळे सर्व गाडी असली का सर्व पोरं येतात.
अं, दादा मथुर आणि लाडू अं, कसं काय गाडीला स्पीड लागतो, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी म्हणजे खालून आम्ही टाकून निघलेलो आणि पुढे अजून अजून स्पीड लागला आणि मग गाडी ती गाडी आमच्या पाठीत आली.
हां. दादा आपण बघ गाडी एकदम जुलूम पळते.
गाडी जुलून म्हणजे गाडी जुलूनच पळते. अजून एकदा नियोजन होईल चांगलंच.
अजून एकदा परत एकदा पळताना दिसेल.
हो.
दादा, पुढे काय असेल, कुठला नियोजन असेल, कुठे कुठल्या मैदानामध्ये लाडूला बघायला भेटेल?
पु पुढे आता घरी गेल्यावर समजेल का कुठल्या मैदानाचं मैदान कोणतं बघून नियोजन होतं.
दादा, अ, जसं म्हटलं की मथुर सोबत आज मुंबईमध्ये बोलले, कधीतरी मथुर सोबत लाडू घाटावर दिसेल का?
दिसेल, नक्कीच दिसेल, पण आमचं काही आपलं मुंबईमध्ये खेळ चालू आहे, तर मग त्यावेळेला मुंबईमध्येच बैल पळतो.
नक्कीच अ, याच्या पुढच्या वाटचालीस आहे ना दादा तुम्हाला शुभेच्छा, कारण का आज- आज मथुरमध्ये गुलाल झाला आणि जसं लाडू चर्चेचा विषय आहे ना तसं मथुर देखील अ, तोच आहे. आज राहुल दादा देखील होते, काय विषय, काय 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 म्हणणार त्यांच्याविषयी?
त्यांच्याविषयी काय दिलदार माणूस आहे राहुलदादा पण, आणि गाड्या पण म्हणजे अशा स सगळ्यांना समजून सांगत सांगत गाड्या लाईनीत लावून घेतल्या.
नक्कीच राहुल दादांनी कुठेतरी हातभार लावलं आणि व्यवस्थितरित्या आपली गाडी झाली आणि प्रे- बिनजोडचा मानकरी झाले. अभिनंदन दादा.
धन्यवाद, धन्यवाद तुमचं पण.